पाय धरण्याचा अलीकडे वेगळा अर्थ लावला जातो आणि लांगुल चालन अशा पद्धतीने पाय धरले जातात. कशासाठी पाय धरले जातात? तर काहीतरी ऐहिक मिळवण्यासाठी, काहीतरी पोझिशन मिळवण्यासाठी, कुठेतरी वरचढ होण्यासाठी. आणि त्यातून केवळ दोष निर्माण होतात. कदाचित पैसा मिळत असेल, पोझिशन मिळत असेल, संपत्ती मिळत असेल, पण त्यातून सुख मिळत नाही, समाधान मिळत नाही. सतत ती व्यक्ती असमाधानी राहते. माझ्या पुढे तर कोणी जात नाहीये ना, माझ्या बॉसच्या जवळ अजून कोणीतरी जायला लागलं की त्याला insecurity येते. अविश्वास, प्रत्येकाप्रती अविश्वास. अहंकारी लोक ही स्वतःच्या आजूबाजूच्या अगदी सख्यांवर देखील अविश्वास दाखवायला लागतात आणि ह्या अविश्वासातून हे वायुतत्व बिघडायला लागतं, आकाशतत्व बिघडायला लागतं. या सगळ्या गोष्टी विशुद्ध आणि आज्ञा ह्याला डिस्टर्ब करतात, हलवून सोडतात. अतिरिक्त वायू, अतिरिक्त आकाश म्हणजे वात असं आयुर्वेद म्हणतात. आता हा वात काय करतो? तर हा प्रचंड चंचलता आणतो आणि ही चंचलता ही अनेक मेंदूच्या विकारांना देखील कारणीभूत ठरते.